नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाचे मुद्दे. तर हे आशासाठी खूप अतिशय महत्त्वाची माहिती आहे, जे आपल्या दैनंदिन काम करताना गृहभेटीमध्ये महत्त्वाची आहे आणि आपल्याला असणे पण आवश्यक आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आशा किटमध्ये कोणकोणते प्राथमिक स्वरूपाचे औषध व साहित्य असावे? तर आपली जी आशा किट आहे यामध्ये कोणकोणते औषध असायला पाहिजे जे महत्त्वाचे आहे, जे आपण गृहभेटी करताना आपल्यासोबत असायला पाहिजे. तर आशा किटमध्ये सिटीझेड गोळ्या व सिरप, पॅरासिटामॉल गोळ्या व सिरप, ओ आर एस पाकिट, गर्भनिरोधक गोळ्या, इपिल्स, जेवीपेंट, लोहयुक्त लहान व मोठ्या गोळ्या, वजन काटा, डिजिटल थर्मामीटर, ब्लँकेट इत्यादी औषधे व साहित्य असावे. तर आशा किटमध्ये इत्यादी साहित्य असणे आवश्यक आहे. त्यानंतर एक मातेची शेवटची मासिक पाळीची तारीख दहा डिसेंबर दोन हजार पंधरा आहे, तर तिची प्रसूतीची अपेक्षित तारीख किती? मासिक पाळीची तारीख दहा डिसेंबर दोन हजार पंधरा आहे, तर तिची प्रसूतीची अपेक्षित तारीख सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस ही असेल. तर हे डिसेंबर असल्यामुळे, दहा डिसेंबर असल्यामुळे त्याच्यामध्ये दहामध्ये सात ॲड केले, सात दिवस, तर सतरा सप्टेंबर झाले. आणि डिसेंबर असल्यामुळे वर्ष चेंज होणार, त्याच्यामध्ये सप्टेंबर म्हणजे पुढचं वर्ष लागेल, म्हणून सतरा सप्टेंबर दोन हजार सोळा ही तिची अपेक्षित तारीख असेल प्रसूतीची. गर्भावस्थेत मुलगा की मुलगी आहे ही तपासणी का करू नये, त्यासाठी कोणता प्रतिबंधक कायदा आहे? गर्भावस्थेत मुलगा की मुलगी आहे ही तपासणी करू नये, कारण तसे करणे हा कायद्याने गुन्हा असून त्यासाठी प्रसवपूर्व लिंग निदान तंत्र कायदा P C P N D T Act अस्तित्वात आहे. त्यानंतर अतिधोक्याच्या बाळाची काळजी कशी घ्यावी? तर एक आशा म्हणून अतिधोक्याचे जर बाळ असेल तर आशाने कशी काळजी घ्यायची? अतिधोक्याच्या बाळाची काळजी घेताना बाळ कमीत कमी दोन किलोग्रॅमचे होईपर्यंत आंघोळ घालू नये असे घरच्या लोकांना सांगायचे आहे, त्यांना समजावून सांगायचे आहे. बाळाला उबदार ठेवावे, दर दोन तासांनी स्तनपान करावे, दूध ओढू शकत नसेल तर दूध काढून वाटी चमच्याने पाजावे, अतिधोक्याचे लक्षण दिसताच संदर्भ सेवा द्यावे. तर अतिधोक्याचे जर बाळ असेल, याचे वजन दोन किलोग्रॅमपेक्षा कमी असेल तर त्या बाळाला आंघोळ घालायची नाही, बाळाला उबदार ठेवायचे, दर दोन तासांनी बाळाला स्तनपान करायचे. बा बाळ जर दूध ओढू शकत नसेल तर त्याला चमच्याने स्तनपान करायचे. हे लक्षणं दिस आणि अतिधोक्याचे लक्षणं दिसताच बाळाला संदर्भित करायचे आहे. शिशु पोषण म्हणजे काय? शिशु पोषण म्हणजे जन्मापूर्वीचे नऊ महिने व जन्मानंतरचे दोन वर्ष या काळातील बाळाचे पोषण हजार दिवस होय, त्याला आपण शिशु पोषण म्हणतो. म्हणजे जन्मापूर्वीचे नऊ महिने नऊ महिने आणि जन्मानंतरचे दोन वर्ष. अर्भक मृत्यूची कारणे सांगा. कमी वजन, कमी दिवसाची प्रसूती, श्वासावरोध, जंतुसंसर्ग जंतुसंसर्ग हायपोथर्मिया, जन्मता कावीळ ही अर्भक मृत्यूची कारणे आहेत. तर अर्भक मृत्यूची कारणे कमी वजन, कमी दिवसाची प्रसूती म्हणजे बाळाचं वजन जर कमी असेल तर, किंवा कमी दिवसाची प्रसूती म्हणजे आठव्या महिन्यात प्रसूती झाली असेल तर, श्वासावरोध म्हणजे प्रसूती होताना जर बाळ गुदमरला तर, जंतुसंसर्ग म्हणजे जेव्हा प्रसूती होते आणि बाळाला जर जंतुसंसर्ग झाला, जसं नाळेमध्ये जंतुसंसर्ग झाला तर बाळाचा मृत्यू होऊ शकतो. हायपोथर्मिया म्हणजे बाळ प्रसूतीनंतर थंडगार पडलं असेल, पंच्याण्णवच्या पेक्षा त्याचं जर तापमान कमी झालं असेल आणि जन्मता कावीळ असेल त्या बाळाला तर त्याचं अर्भक मृत्यू होण्याची हे कारणे आहेत. नवजात शिशुला किती दिवसापर्यंत आंघोळ घालू नये? नवजात शिशुला सात दिवस आंघोळ घालू नये. लस दिल्यानंतर कोणती लक्षणे दिसल्यास बाळाला ताबडतोब दवाखान्यात पाठवावे? तर हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे लसीकरणाच्या वेळी. लस दिल्यानंतर बाळाला जास्त ताप येणे, झटके येणे, त्या जागी खाज सुटणे, इंजेक्शन दिलेल्या ठिकाणी लालसर गाठ लागणे इत्यादी लक्षणे दिसल्यास बाळाला ताबडतोब दवाखान्यात पाठवावे. म्हणजे लस लसीकरणाच्या वेळी जेव्हा लस दिली जाते बाळाला तर असे जर काही लक्षण आले, खूप जास्त ताप येणे, बाळाला झटके येणे, त्या जागी खाज सुटणे, इंजेक्शन दिलेल्या ठिकाणी लाल अशी जाड गाठ येणे इत्यादी जर लक्षण असेल तर त्या बाळाला लगेच संदर्भित करायचे आहे. रक्ती जुलाब झाला तर काय करावे? बाळास त्वरित क्षार संजीवनी देऊन संदर्भ सेवा देणे. तर बाळाला जर जुलाब झाला असेल तर बाळाला लगेच क्षार संजीवनी द्यायची आहे आपल्याला आणि लगेच संदर्भित करायचे आहे. लैंगिक अत्याचार म्हणजे काय? त्याचे प्रकार कोणते? लैंगिक अत्याचार म्हणजे मनाविरुद्ध केले जाणारे लैंगिक संबंध किंवा स्पर्श करणे होय. कुटुंबात नातेवाईकाकडून, कामाचे ठिकाणी बळजबरीने व धमकीने केले धमकीने केले जाणारे लैंगिक संबंध इत्यादी होत.
कुटुंब नियोजनाच्या तात्पुरत्या पद्धती कोणत्या? कुटुंब नियोजनाच्या तात्पुरत्या पद्धती निरोध वापरणे, गर्भनिरोधक गोळ्या घेणे किंवा तांबी बसवणे व सुरक्षिततेची काळजी घेणे या आहेत. कुष्ठरोगामुळे कोणत्या प्रकारचे अपंगत्व येते? कुष्ठरोगामुळे हातापायाची बोटे गळून पडतात. जेव्हा कुष्ठरोग हा जास्त होतो, त्याच्यामध्ये विकृती येते, तेव्हा त्याचे हाताचे पायाचे बोटं गळून पडत असतात. एच आय व्ही ग्रस्तासाठी कोणकोणते औषधोपचार केले जातात? एच आय व्ही ग्रस्तासाठी ए आर टी औषध व तसेच प्रसूती होणाऱ्या मातेच्या बाळाला एच आय व्हीची लागण होऊ नये याकरिता प्रतिबंधासाठी नेव्हिरुपिन औषध दिली जाते. म्हणजे मातेला जर एच आय व्ही असेल तर तिच्या बाळाला झाला नाही पाहिजे म्हणून त्या बाळाला, त्या मातेला इंजेक्शन दिले जाते. हिवताप असल्यास गरोदर मातेला कोणत्या गोळ्या देऊ नये? हिवताप असल्यास गरोदर मातेला प्रायमाक्विन गोळी देऊ नये. म्हणजे जी माता गरोदर असते तिला हिवतापाची गोळी दिल्या जात नाही. म्हणून आपण प्रत्येक वेळी गरोदर मातेला सल्ला देतो की तू जेव्हा तुला ताप आला असेल तेव्हा दवाखान्यात गेली तर त्या डॉक्टरांना सांगायचं की तू गरोदर आहे, म्हणजे त्यानुसार तुला ते ट्रीटमेंट करणार. क्षयरोगाचे किती प्रकार आहेत? त्यावर कोणता त्यावर औषधोपचार औषधोपचार कसा व किती दिवस घ्यावा? क्षयरोगाचे दोन प्रकार आहेत, कॅट वन, कॅट टू. औषधोपचार असून तो सहा ते नऊ महिन्याकरिता आशा स्वयंसेविकेच्या मदतीने रुग्णास देण्यात येतो. तर अशा प्रकारे आपण आज अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर माहिती बघितलेली आहे. तर हे जे काही प्रश्न आहेत आणि उत्तर आहेत तर हे आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे एक आशा म्हणून. तर आणि आपल्याला ह्या सर्व गोष्टी जेव्हा माहिती असतात तेव्हा आपण काम करताना आपल्याला कुठली अडचण येत नाही. तर ह्या ज्या काही मुद्दे आहेत किंवा बाबी आहेत तर या आपल्याला जे आपलं ट्रेनिंग झालं आहे आत्तापर्यंत त्या ट्रेनिंगमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आपल्या पुस्तकामध्ये पण आहेत. तर हे जे काही प्रश्न उत्तर आहेत तर हे प्रश्न उत्तर पण आपल्याला झालेले आहेत. हे झालेला पेपर आहे हा. तर एक माहिती म्हणून तुमच्यासाठी हा मी व्हिडिओ टाकत आहे. तर आपला आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपण अशाच माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.